श्रीराम समर्थ. श्रोते हो नमस्कार. आज कोजागरी पौर्णिमा. अशी मान्यता आहे की आजच्या दिवशी विश्वामध्ये शक्तिरूपाने संचार करणारी भगवती जगदंबा आज रात्री कोण कोण व्यक्ती जागा आहे आणि कोण तिचं पूजन करतंय, नामस्मरण करतंय हे ती बघते आणि त्या व्यक्तीला आयु, आरोग्य, ऐश्वर्याचा ती आशीर्वाद देते. कोण जागा आहे? को जागरती, म्हणून आजच्या पौर्णिमेला कोजागरी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी मध्यरात्री किमान 11 ते 12 वाजेपर्यंत जागरण करावं. नेहमीप्रमाणे ज्यांना शक्य आहे त्यांनी चंद्रप्रकाशामध्ये दूध आटवावं, नाही तर आटवलेलं दूध किमान तासभर चंद्रप्रकाशात ठेवावं. याचं कारण की असं म्हणतात की या दिवशी पृथ्वी आणि चंद्रामधलं अंतर सर्वाधिक कमी होतं, त्यामुळे चंद्रप्रकाशातून निर्माण होणारे अमृतकण जे आपल्या आरोग्याला अतिशय अनुकूल असतात ते अमृतकण या दुधामध्ये पडतात आणि त्यामुळे वर्षभर आपले आरोग्य चांगले राहते. अर्थात सगळ्यात महत्त्वाची श्रद्धा आहे. या दिवशी आणखीन एक महत्त्वाचं पूजन सांगितलंय, लक्ष्मीसहित इंद्राचं पूजन या रात्री करावं, नामस्मरण करावं, भगवंताची कृपा प्राप्त करून घ्यावी आणि आटवलेल्या त्या दुधाचा लक्ष्मी, इंद्र, चंद्र यांचं पूजन करून त्यांना नैवेद्य दाखवावा. तर मंडळी, सहज सोप्या सुलभ पद्धतीने आज करूया लक्ष्मीसहित इंद्र चंद्र पूजन. नेहमीप्रमाणे पूर्वतयारी करून घ्या, ज्यामध्ये आपल्याला बसायला आसन, छोटीशी सुशोभित रांगोळी, छोट्याशा पाटावर चौरंगावरती एखाद्या संध्यापात्रामध्ये एखाद्या डिशमध्ये तांदूळ अंथरावे, त्याच्यावरती 2 सुपाऱ्या ठेवाव्या ज्यांची आपल्याला इंद्र आणि लक्ष्मी म्हणून पूजा करायची आहे. पळी, पेला, ताम्हण, हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा, वाहण्याकरता सुटी फुलं, दाखवण्याकरता धूप आणि ओवाळण्याकरता तुपाची प्रज्वलित निरांजन, नैवेद्य दाखवण्याकरता दूध आहेच. ही तयारी करून पूजेला सुरुवात करूया. पूजेला बसलेल्या व्यक्तींनी आपल्या कपाळी गंध लावून घ्या. स्वस्त्यस्तु या विनाशाख्या पुण्यकल्याण वृद्धिदा विनायक प्रिया नित्यंतांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. डोळ्याला पाणी लावून घ्या. अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यः स्मरेत् पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः. हात जोडून मनामध्ये आपल्या कुलदेवतेचं स्मरण करा. विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णु महेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्व कार्यार्थसिद्धये. 11 वेळा नमस्कार करा. लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, उमामहेश्वराभ्यां नमः, वाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः, शचिपुरंदराभ्यां नमः, मातापितृचरणकमलेभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, एतत्कर्मप्रधान देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये अक्षत टाका. तिथे विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत. एवं ग्रहगुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ. आपलं गोत्र म्हणा, गोत्रोच्चारः. आपलं नाव म्हणा, म्हणा मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थं कुटुंबानां क्षेम स्थैर्य धैर्य आयुरारोग्य प्राप्त्यर्थं कोजागरी पौर्णिमा पर्वकालोपरि चंद्र सहित लक्ष्मी इंद्र पूजनंच करिष्ये. समोर ताम्हणामध्ये पाणी सोडून द्या. तत्रादौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थम हात जोडायचे. गणपती स्मरणंच करिष्येत. वक्रतुंड महाकाय कोटी सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. एक फूल घ्या, गंध अक्षदेत बुडवा, दिव्याला वाहा. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योती नमोस्तुते. एक फूल घ्या, चंद्राला दाखवून खाली ठेवून द्या. चंद्रदेवतायै नमः. पुष्पं समर्पयामि. एक फूल जमिनीला वाहा. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. नमस्कार करायचा. नमस्कारान समर्पयामि. पूजेला घेतलेल्या पाण्यावर हात ठेवा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधं कुरु. नमस्कार करा. गंगाद्यावाहित तीर्थाय नमः. नमस्कारान समर्पयामि. आता हातामध्ये अक्षत घ्या. आपण समोर ताम्हणामध्ये तांदळावरती ठेवलेल्या दोन सुपाऱ्यांपैकी आपल्या उजव्या बाजूची सुपारी अक्षत हातामध्ये घ्यायची, म्हणायचं नमस्ते.
सर्वदेवानां वरदासी हरिप्रिये या गतिस्त्वं प्रपन्नानां सा मे भूया त्वदर्चनात्. त्या सुपारीला वहा उजव्या बाजूच्या. लक्ष्म्यै नमः आवाहयामी. हात जोडायचे. नमस्ते सर्वदेवानां वरदासी हरिप्रिये या गतिस्त्वं प्रपन्नानां सा मे भूया त्वदर्चनात्. आता पुन्हा अक्षत घ्या हातामध्ये. इंद्राय नमः म्हणा. विचित्रैर ऐरावतस्थाय भास्वत्पुरीश पाणये पौलोभ्या लिंगितांगाय सहस्त्राक्षा यते नमः. अक्षत त्या डाव्या बाजूच्या सुपारीला वाहून द्या. इंद्राय नमः आवाहयामी. हात जोडा. विचित्र ऐरावतस्थाय भास्वत्पुरीश पाणये पौलोभ्यां लिंगितांगाय सहस्त्राक्षाय ते नमः. आवाहयामी, ध्यायामी. आता दोन्ही सुपाऱ्यांवरती हळद, कुंकू, गुलाल, अक्षत वहा. लक्ष्मीसहित इंद्राय नमः. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य. फूल वहा. माल्यादीनि सुगंधीनि मालत्यादीनि वय प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. पुष्पं समर्पयामि. धूप ओवाळा. वनस्पतिरसो धूपो गंधाढ्यो गंध उत्तमा आघ्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. तुपाचा दिवा ओवाळा. साजंचवर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यन्तिमिरापह. दीपं दर्शयामि. दुधाचा नैवेद्य दाखवा. शर्कराखंडखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं भक्षभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. नैवेद्यं समर्पयामि. लक्ष्मीसहित इंद्राय नमः. असेल कापूर तर कापूर लावा, ओवाळून ठेवून द्या. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरनीरांजनदीपं समर्पयामि. एक एक फूल वाहून द्या.
महालक्ष्मी च विद्महे सर्वशक्ती च धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्. इंद्रसहित लक्ष्मी सहित देवतायै नमः. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. आता एक गंधाक्षत फूल पुन्हा चंद्राला दाखवा, चंद्राला नमस्कार करा आणि चंद्रदेवतेला सुद्धा दुधाचा नैवेद्य दाखवून नमस्कार करा. जगदंबेची यथोचित जे काही स्तोत्र मंत्र म्हणून आपल्याला प्रार्थना करता येईल, एक किमान 10-15 मिनटं जगदंबेची प्रार्थना करा आणि त्यानंतर परिवारातल्या सगळ्या जणांनी दुधाचा प्रसाद ग्रहण करा. या माहितीप्रमाणे आपण पूजन करा. आपले आप्त इष्ट मित्र बांधवांनाही अवश्य ही पूजा पाठवा, जेणेकरून त्यांनाही या पर्वकाळावरती भगवंताची सेवा करता येईल. अशा प्रकारे येणाऱ्या दीपोत्सवानिमित्त, दिवाळीनिमित्त अगदी रमा एकादशीपासून ते दिवाळीच्या लक्ष्मीपूजनापर्यंतच्या विविध पूजाविधी आपल्या याच Avirat Dasnavmi Mahotsav या यूट्यूब चॅनलद्वारे प्रसिद्ध केल्या जातील. त्याचाही निश्चित लाभ घ्या. यासाठी आपल्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय जय रघुवीर समर्थ.